नमस्कार मित्रांनो, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी आर तर पडलेलाच आहे, याची अंमलबजावणीही सुरू आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकांना जो शासनाकडून जो मोबाईल भेटला आहे, ह्या मोबाईलवर नारी शक्ती दूत हे ॲप ॲटोमॅटिक आले आहे. तरी आपल्याला ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज करायचे आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये या दोन्ही प्रकारचे अर्ज कसे करायचे आहेत ते पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नारी शक्ती या यूट्यूबवरच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण ह्या ऑनलाईन अर्ज कसा भ- भरायचा हे बघणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तसेच अर्जदाराची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती दूत हे ॲप सर्च करा आणि इन्स्टॉल करून घ्या. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला या प्रकारची स्क्रीन दिसेल. तर या स्क्रीनवर जो मजकूर दिलेला आहे तो मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डनवर क्लिक करा. यानंतर इथं प्रोफाईल आपण अजून भरलेली नाही, त्यामुळे इथं असं दाखवत आहे की प्रोफाईल अपूर्ण आहे. तर यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसत आहे. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करायचे आणि आपली माहिती भरून घ्यायची. तर अर्जदाराची माहिती भरताना सर्वात अगोदर एक गोष्ट महत्त्वाची आहे, ते सगळ्यांनी लक्षात ठेवा. अर्जदाराची माहिती भरताना आपल्याला काही कागदपत्रे जवळ ठेवावी लागतात, ते अपलोड करायचे असतात. तर अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्या अगोदर खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. अर्जदाराचे आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक असल्यास राशन कार्डचे झेरॉक्स आणि स्वाक्षरी केलेले हमीपत्र. तर तुम्हाला हमीपत्राचाही पी डी एफ इथं भेटेल. हमीपत्र तुम्ही इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. या योजनेसाठी लागणारे हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर ते हमीपत्र भरायचं आहे. यानंतर आता प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, ता जिल्हा, तालुका आणि नारी शक्तीचा प्रकार हे सगळं नमूद करायचं आहे.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा अर्ज भरताना सर्वप्रथम आपले आधार कार्डवर जे नाव आहे ते भरून घ्यायचं आहे. अटी व शर्ती इथं स्वीकार करायच्या आहे. तिथं एक चौकोनी बॉक्स येतोय, त्या बॉक्सवर टिक करायचं आहे. बॉक्सवर टिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा अर्ज भरणाऱ्या महिलेने संपूर्ण नाव या रकान्यात भरावे. अर्जदाराचे नाव भरल्यानंतर महिलेच्या पतीचे अथवा वडिलांचे नाव भरावे. महिलेच्या वडिलांचे नाव लिहायचे असल्या लिहायचे असल्यास वडील ऑप्शन, तसेच पतीचे नाव लिहायचे असल्यास पती ऑप्शन निवडावे. ऑप्शन निवडल्यानंतर पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव लिहावे. त्यानंतर तुम्ही प्रोफाईल अपडेट करण्यासाठी तुमच्या नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. म्हणजेच की हा ऑनलाईन अर्ज तुम्ही कोणाकडून भरत आहात याची माहिती इथं नमूद करायची आहे. तर तुम्ही सामान्य महिला आहात की तुम्ही सी आर पी आहात, म्हणजेच की बट बचत गटाचे अध्यक्ष आहात किंवा गृहिणी आहात किंवा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहात, हे तुम्हाला इथं नमूद करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर अर्जदाराने त्याचा गाव, तालुका किंवा शहर, ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका, तसेच पिनकोड नंबर, पूर्ण पत्ता, आधारशी जोडलेला मोबाईल नंबर हे फार महत्त्वाचे आहे. आधारशी जोडलेला मोबाईल नंबर जो आहे तोच तुम्ही येथे नमूद करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जात प्रवर्ग पर्याय पर्यायावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची यादी स्क्रीनवर दिसेल. यापैकी अर्जदाराने आपली जी कोणती जात असेल किंवा जी आपली कोणती कास्ट असेल ती निवडायची आहे. यानंतर अर्जदाराचा आधार क्रमांक इथं टाकायचा आहे आणि इथं हे हेही दाखवायचं आहे की शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेतला आहेत का. जर तुम्ही लाभ घेतला असेल तर तिथं होय असं टिक करावे आणि किती रुपये घेतला आहे ही रक्कम इथे नमूद करावे. जर तुम्ही लाभ घेतला नसेल तर नाही म्हणून लिहावे. यानंतर अर्जदाराची वैवाहिक स्थितीबद्दल माहिती भरायची आहे. वैवाहिक स्थितीमध्ये माहिती भरताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही विवाहित असाल तर तुम्ही विवा विवाहित म्हणून नमूद करायचे आहे. जर तुम्ही अविवाहित महिलांना हा अर्ज भरता येणार नाही हे लक्षात ठेवा. एकवीस वर्ष वय जरी पूर्ण झाले असले तरी अविवाहित महिलांना किंवा मुलींना हा अर्ज भरता येणार नाही.
त्यानंतर अर्जदाराचे खाते ज्या बँकेत आहे त्याची माहिती अचूक भरण्यात यावी आणि अर्जदाराचा आधार बँक आधार कार्ड हे बँकेशी जोडले गेले असणे गरजेचं आहे, कारण की हे डायरेक्ट डी बी टी ट्रान्सफर होणार आहे, त्यामुळे आधार कार्ड जोडलेले असणे हे फार गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी डॉक्युमेंट जवळ ठेवायची होती ती डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. त्यामुळे अर्जदाराने अर्ज भरताना सर्वप्रथम आपले आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि हमीपत्र आणि अर्जदाराचे पासबुक, अर्जदाराचे फोटो हे सर्व डॉक्युमेंट जवळ ठेवावे. आता बघा, अर्जदाराचे आधार कार्ड अपलोड करावे. अर्जदाराचा रहिवासी दाखला, शाळा सोडल्यास दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी एक कागदपत्र अपलोड करावे. अर्जदाराचे उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करावे. अर्जदार पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक असल्यास रेशन कार्डचा फोटो अपलोड करावा. अर्जदाराचे हमीपत्र जे आपण अगोदरच डाउनलोड करून घेतले आहे ते अर्जदाराचे हमीपत्र पूर्ण व्यवस्थित माहिती भरून अर्जदाराने डाउनलोड केल्यानंतर स्वतःची त्यावर स्वाक्षरी करून नंतरच अपलोड करायचे आहे. अर्जदाराचे पासबुक अर्जदाराचे पासबुक अपलोड करावे. अर्जदाराचा फोटो अपलोड करावा. ही सर्व माहिती तुम्हाला अपलोड अपलोड करावी लागते, त्यामुळे तुम्हाला ही सर्व डॉक्युमेंट जवळ ठेवावे लागतात. आणि नंतर माहिती पूर्ण ब सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक या नंबर येतो, ॲप्लिकेशन नंबर. तो नंबर पाहण्यासाठी तुम्ही माहिती ज इथं जो ॲरो दाखवला आहे त्या ॲरोवर टिक मार्क करून तुम्ही माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेला अर्ज किंवा या टॅबवर क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही जी माहिती भरली आहे त्याची मा त्याचा नंबर तुम्हाला मिळू शकतो. याच प्रकारे तुम्हाला ऑनलाईन वेळ ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर दिसतील. नारी शक्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.